निषाद आता फेकता. तर निषादनी फेकल्या ना,
पण त्याच्यात
आता बघूया आपले किती मासे गावतात ते. तर ही बघा निषादनी घेऊन इलो आखून. तर नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत असणार असेच मजेत राहा. पुन्हा एकदा तुमचं स्वागत असा आपल्या हक्काच्या Kokan Ek Swarg या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता तुम्ही माझ्या पाठी बघून समजलाच असालच मी खय येतो. तर या आमचा कोकणातील एक सुंदर ठिकाण म्हणजे व्हाळा. तर आम्ही आता व्हाळा रिलो, ते कशा गेलो होतो तुमका पाणी बघितल्यावर समजलाच असतला. तर आम्ही आता मासे पकडू किलो, ते पण खेणी पकडणार आहोत, ते तुमका पुढे समजतला. तर थांबा तुमका दाखवतोय आम्हाला आता मासे खेणी पकडणार होते. तर माझ्याबरोबर निषादा बघा, तो आता सांगित होता आपण कशा प्रकारे आता मासे पकडणार होते. तर चला आपण आता याच्याकडून सगळी प्रोसेस करून घेऊया. तर चला.
बोलतात एवढा भाग असतो तो.
तर मंडळी ह्यो सांगता की एका कुबडी म्हटली जाता, म्हणजे ह्यो ह्याचो वरचो भाग ना
हा वेगळ्या वेगळ्या जाळ्याचा बनवलेला असतो हा बघा जाळ.
आणि हेका ह्या काय हेका काय म्हणतात?
एका शेंडी बोलतात.
हा, तर ह्यो माका सांगता असा की हे एका शेंडी म्हणतात कोकणातील.
हयसून हयसून एक झाडा जोडलेला, 2 3 4 झाडी जोडलेली आहेत.
एकूण 4 जाळी असत, म्हणजे ह्यो एक ह्या एक जागा जाळा आणि परत ही 2 4 3 आणि 4, म्हणजे एकूण 4 जाळी असत.
2 3 4 आणि ह्या नेट हव्या तर ह्या मी मच्छीत बंदर वरसून आणलंय मुंबई.
आणि ह्याच्यात आपण म्हणजे ह्यांनी मुंबईसून ह्या घेतलेला, म्हणजे ह्याचो मारो तरी कितीचो मारो आधी थांबा तुमका सांग.
मारो 0 नंबर हा आणि या ह्याचा सावी नाही नाही सुतिया.
म्हणजे हो मारो हा तो 0 नंबरचो हा. आणि मारो कशाक म्हणतात तर ह्यो जो तुमका चौकोन दिसता ना, ह्यो चौकोन हेका मारो म्हणतात आणि ह्यो मारो 0 नंबरचो हा. आणि तो मंडळी आपल्याक आता सांगताच की आपण आता कशा प्रकारे मासे पकडणार होते. तर आता ह्याच्यात मासे कसे गावतात ता जरा सांग.
गोल रिंग सारखा पडतो हा.
म्हणजे ही जो पाग आहे ना तो आपण आता म्हणजे तुमका आता पुढे व्हिडिओ बघितल्यावर समजला, ह्यो आपण आता गोल रिंग प्रमाणे आपण आता फेकणार. आणि ह्यो कशा प्रकारे म्हणजे तो पाण्यात बुडता, कारण बुडणार कसो, कारण आता ह्या खाली
वेट असता खाली एका शिसा नाही, एका लोखंड
ह्या बघा ह्या शिसा नाही, आता ह्या लोखंड हा एका वेट म्हणतात, कारण ह्याच्यामुळे ह्यो पाग असो आपलो खाली आणि ह्या एका पाग म्हणतात.
तळाक जाता.
तर
चला तर आता येऊया, जमीन साफ करून घेऊया.
आता ह्यो कशा प्रकारे म्हणजे आता जमीन साफ करून घेता, म्हणजे काय करता तू नेमको?
म्हणजे अशा पाक ती शेंडी लागतो ना, ती अडकता नाही.
म्हणजे आता ही शेंडी टाकणार आहो ना, ही वाली शेंडी, थंय तो अडकता नाही म्हणून तो थंय साफ करून घेता सगळं, चिरे बिरे असत थंय तर तो सगळा साफ करून घेता.
तर ही जी तुमका शेंडी दिसता ना, तर ह्यो साव नाही हा, तर ह्या काय अरे?
नायलॉन टाईप सुती असता.
नायलॉन टाईप सुती आहे, त्याची ही शेंडी असा.
शेंडी
म्हणजे शेंडी ही दोन प्रकारची असता, तीन प्रकारची, नायलॉनची आणि सावाची पण असता.
वर वर दोरी म्हणून चारणी बांधतात, लांब असते दोरी, ते फेकायला.
हा ती
आता आपले पाणी कमी असल्यामुळे आपण दोरी नाही बांधत आहोत.
हा म्हणजे आता पाणी कमी हा म्हणून आपण तेका दोरी नाही बांधलो, कारण हे बघा हय दोरी लावतो हय, कारण आपल्याक लांब फेकूची असतात.
आता
तर ह्या बघा ह्या शेण हा, तर शेणाचा उपयोग काय हा?
शान टाकून मासे जवळ येतात मग खाऊक त्याका.
हा त्या शेणासाठी शेणाक खावक मासे येतात, ते आपण आता पाण्यात टाकणार, मग तेका खावक मासे अटॅक करणार आणि आपल्या शेंडीत फसणार.
असा गोळा करून टाकायचा.
असं आहे बघा, यांनी गोळो केला ना शेणाचो. कोकणाची एक पद्धत असते मासे पकडूची. तर आता तो बघा टाकता पाण्यात, तर बघा त्यांनी आता टाकले ना, आता थंय मासे त्याका खावक जाणार. हे बघा
2 मिनिटं वेट करायला लागतो.
2 मिनिटासाठी आपण आता थांबान राहणार, कारण त्यांका ते खावक ते खायत रावले की आपण चुपचापपणे शेंडी टाकायची. आता ह्यो शेंडी धरूचो माका पद्धत सांग.
निम्मा भाग कोपऱ्यावर घ्यायचा,
हा म्हणजे त्यांनी निम्मो भाग तो थांबा तुमका दाखवते, कोपरावर घेतल्या ना निम्मो खालचो भाग, आणि
असा निम्मा भाग ह्या हातीत धरायचा असा
म्हणजे उजव्या हातात दुसरो निम्मो भाग धरायचो.
निम्मो भाग, आणि मध्ये असा गॅप राहिला पाहिजे, असा सिंगल टाईप राहिला पाहिजे.
हा म्हणजे मधी हा तो सांगताच आपल्या का. आणि आता कशी टाकणार तू दाखव जरा. आता बघा तुमका समजतला आता कशा प्रकारे.
अशी
तो बघा तर तो टाकता थंय, तर बघा टाकताच तो मस्त. त्यांनी आता टाकले ना पाक, आता तुमका समजतले ह्याच्यात मासे किती अडकले ते. ते बघा तुमका दिसतच असतले मासे, ते बघा अडकले होते. भरपूर मोठ्या प्रमाणात मासे असत, पण मोठे नाही आहेत, बारके आहेत. तर बघा आता तो काढता. तो बघा त्यांनी आता पाक उचलल्या ना पाण्यातून.
तकड्यांचा पहिलाडी
ह्यो व्हाळा खय.
ते रेव्यावर चांगले.
चला आपण आता पाण्यासून पैलाडी जाऊया. पलीकडे थंय तुमका सगळी माती दिसतात थंय, कारण हयतेर आपण मासे काय साफ करू शकत नाही.
हे बघा मासे भरपूर पडले.
मासे मॉप तसा तो सांगता, तुमका दाखवते परत गेल्यावर. कारण ह्या पाण्यासून आम्ही कुर्ले पण सुद्धा मोठ्या प्रमाणात अशा कुर्ले पकडतो कोकणात. ते आता तुमका पावसाळ्याच्या व्हिडिओ दाखवीन मी. तर चला आपण आता हे साफ करूया. बघा निषाद आता साफ करता.
तर तुमका मी एक गोष्ट दाखवची रवली व्हाळाची सुकून. तर ह्या तुमका झाड दिसता ना आणि ह्याच्या कन्याकच मोठो काटो असता, तर हेका बोंडगेचा झाड म्हणतात, बोंडगी. तर ह्याचो जो काटो पॉवरफुल असता, कारण लागलो तो बॉम्बाल चालस तुम्ही. तर बघा अशा प्रमाणात खूप असतात झाडा, तुमका पुढे दाखवीन. ता बघा थंय एका, ता बघा तुमका दिसतच असतला, ता बघा, ता बघा थंय एका. तर बघा
हे बघा, हे चान्स ह्या लागून फाटण्याचा असतो.
ह्याच्या मोठ्या प्रमाणात पण ही अशी शेंडी असता ना,
तुमका हवी तेवढी गावता. मी लहान आहे म्हणून मी 5 हाती घेतली आहे. 6 हाती, 7 हाती, 8 हाती, 9 हाती, 10 हाती, 19 हाती तागत गावता.
तो सांगतोच आपल्याक आता किती मोठी गावतात ते शेंडे.
फक्त मच्छीत बंदर स्टेशन जवळ.
तरी तू किती रुपया घेतलं?
800 रुपयाला घेतली आहे.
ही 800 रुपयाची शेंडी हा. आणि म्हणजे तुका अशी शेंडी टाकूचा ज्ञान कोणी दिलं एवढा, म्हणजे तुका कसा माहिती अशी टाकतात ती?
मी लोकांचं बघून बघून शिकलो.
म्हणजे त्यांनी जी आपल्या अंगात कला घातल्या ना ती लोकांचा बघून बघून शिकलो होतो. हे बघा एवढं लहान हा, पाचवीत हा, आता सहावीत गेलो. त्यांनी लोकांचा बघून बघून शिकलो होतो. ह्यो मासो खयचो अरे ह्यो?
आणि कधी पण बामण फातका बोलतात ते.
बामन फातका होती ती ह्याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात असतात, म्हणजे पापलेट असतं ना, पापलेट तेवढी सुद्धा असतात, पापलेटासारखीच असतात, पण जरा
पापलेटासारखीच असतात ती. कोकणात दुसरं नाव त्यांका चेरय आहे, चेरय.
चेरय म्हणजे तो सांगताच आपल्या.
कारण त्यांका वर खवळा असतात ना, ती खवळा जास्त प्रमाणात असतात.
हा हा. तर हय पाव ह्या दांडकाळा बोलतो तेंका, तेका तुमका
एका दांडकाळ बोलतात. पाण्याच्या वरून चालतो आणि एक टोळ मासा वरून जातो.
म्हणजे ही जी दांडकाळ आहेत ना ती पाण्याच्या वरसून चलतात असा तो सांगता आपल्याका.
वरसून म्हणजे पाण्यातूनच चालतात. कधी कधी गरवायला गेल्यावर मोठ्या प्रमाणात गावतात.
हा म्हणजे व्हाळात मोठ्या प्रमाणात मासो गावणारो म्हणजे दांडकाळ.
हा, मोठो ठिगूर घागूर.
आता ते नाही रवले व्हाळात होत.
कारण यंदा लेवल केली ती, तिथे एक मोठी कोंड आहे तीच राहिली आहे. आम्ही वर जास्त नाही जाणार आहे.
सगळा साफ करता.
साफ झालेली हा. आणि आपल्या गावलेच एवढे.
एवढे पकडले ना ते ना.
निशाण घेऊन.
तो शेण घेऊक चाललो तकडे, कारण शेण थंयच रावला. सगळा चाललो. पाणी एवढा नाही होय, पण मासे मोठ्या प्रमाणात होत. आणि आमच्या व्हाळात ना मोठ्या प्रमाणात गरवून गावणारो, कांडळी बिंडळी गावणारो मोठ्या प्रमाणात मासो म्हणजे तो दांडकाळच असा. कोणाक पण विचारा तुम्ही, ते दांडकाळाच सांगतले. काय काय ह्या सांगतील, आपले खवळे सांगतील, पण मोठ्या प्रमाणात दांडकाळाच गावतात व्हाळात.
टोळ पण गावता मोठ्या प्रमाणात.
हा, टोळ पण गावतात, पण आता सध्या नाही.
असं दोन धोंडे ठेवायचे मधी आणि असं शेण लावून घ्यायचं त्याला.
हा, म्हणजे शेण.
कोण कोण कुंडा टाकतात त्याच्यात, कुंडा टाकला तरी चालतो, नाही टाकला तरी चालतो.
म्हणजे कुंडो म्हणजे काय?
कुंडा म्हणजे आपण भात लावतो ना, कर
भात म्हणजे ऍक्च्युली त्या कसा असता भात, आपण आता शेती करतो बघा, शेती म्हणजे आता तरव लावतो तो त्याच्यात असा भात उडगान येता आणि आता म्हणजे चक्कीवर द्यायचं, चक्कीवर तो कुंडो असतो ना,
कुंडो वेगळो होता आणि करला वेगळी जातो.
हा.
तर आपण टाकूया.
कुंडेचा वापर आपल्या गावलो नाही, कारण त्या कुंडो गावलो नाही, त्यांनी थंय टाकले ना. आताच्या तिसऱ्या ह्याच्यामध्ये आपल्या किती गावतात मासे ते बघूया.
हे बघा, 5 हाती एवढी येणार उंची,
5 हाताची ही कातरी शेंडी ही 5 हाताची आहे, खालून तरी त्याच्या उंचीपेक्षा जरा उंच.
6 फूट आहे.
6 फूट ही असा तरी. आता तो पाण्यात आपल्या टाकून दाखवीतच, मग अशी बघला असंच असला, आता परत बघा. अरे वा,
ही इकडे टाकलेला म्हणून जमिनीवर आली, ती आता अशी पाण्यात टाकायची.
ते का जवळ टाकूची होती एकदम, म्हणून त्याची ती चुकान ह्या येईल पाणी. पण तो लहान आहे जरा. बघूया त्याच्यात किती गावतात मासे. दिसत तर नाही आता, कारण पाणी खदुळा.
तर बघूया वडून. दिसला याक बाबा दिसला दांडकाळचा. दोन होत.
मासे बऱ्यापैकी फसलेले होत.
होत होत बाबा होत.
बघा
याक गेला.
याक गेलेला. आणि हा शेणाचा गोळा मी आता दुसरीकडे टाकणार आहे.
थंय टाकून दे, हैतर टाक, ए हैतर टाक, परत टाकू गावात. हय खंय पुढे जाऊया, थंय खंय जाऊया.
धोत्री असताना धोत्री बघूची लागते.
धोत्री म्हणजे?
म्हणजे माशांचा थवा.
हा, धोत्री म्हणजे माशांचो थवो, जसो पक्ष्यांचो असता तसो.
हा बघा आता इथे दिसला.
हैतर दिसलो ते का, आता तो थंय टाकता, टाकल्या ना. तर आता होऊन दे 2-3 मिनिटं.
तसं आपण शेंडी साफ करूया.
तो सर आपण हय शेंडी साफ करूया.
पिशवी.
सर्दी झाली आहे माका.
मी आता परत मुंबईला गेला की कांडाही आणणार आहे.
तो बघा बगळो.
हे बघा मोठ्या प्रमाणात दांडकाळे गावले आहेत.
आता तो इथे मासे काय करतलो?
मी खुनीत घालतोय. कोकणात खून बोलतात, खय खय खोईन बोलतात, खय खय डोंब्या बोलतात, वेगळी वेगळी नावं आहेत.
आता खून म्हणजे काय तर तुमका आता मी पुढे सांगणार आहे. आता खुनीचो वापर काय असता तो असं ना तुझ्याकडे ती हा असा म्हणता तो.
असा.
तर आता तुमका दाखवीत तो खून म्हणजे काय.
ह्या बघा, ह्या सर्वात मोठा बॅल गावला. आता हय दोन टाकूया आणि खाली जाऊया.
आता हय दोन टाकता तो आणि आपण आता खाली जातलो.
तकडेन जाऊ नको मासे बुचकट.
हम्म?
तकडेन जाऊ नको मासे बुचकट.
नाही नाही तू टाक.
तो आवाज ऐकशाल, शाळा सुटलेली आहे मराठी. आमच्या शाळेत आज मीटिंग होती म्हणून आमका ती 3 सव्वा तीनाकच सोडलेली.
<laughs> लाकडात जायत रे.
काढूया ना. श्या, पडली नाही, कुठेतरी अडकलेली.
आता बरोबर नाही पडली हा.
असा कधी कधी होता.
कधी कधी होता, तिथे नीट नाही पडली, कारण आता ती तो मेन भाग काहीतरी अडकलेलो वाटता.
हा बघा, इथे अडकलं.
हा बघा, इतर काहीतरी अडकलेलो तो, त्यामुळेच नाही गेलो.
आणि तू बेंबाट तरी त्यांच्याबद्दल सांग पिकाची.
आता तुमका पक्ष्यांचो आवाज येतच असतलो ऐका. परत टाकता तो, टाकले ना त्यांना.
आणि लाकडाक अडकलेली.
ती लाकडा टाकली या परत. तर काय नाही चलता आपल्यात.
आपण पाण्यात भियत नाही, किती पण पाण्यात उतरायचा असला तरी उतारतो. फक्त थंडी आता अशी भरपूर पडता. चला, आता खाली जाऊया एकदम.
तर आम्ही आता चाललो परत खाली.
खाली आता तुम्हाला जाताना खून दाखवते.
आता तो आपल्या खून दाखवणार हा, म्हणजे खून ह्यो काय प्रकार हा तो माका पण माहित हा खून म्हणजे काय हा ती, पण तुमका कदाचित माहित नसला, कोकणी माणूस सोडू ना फक्त, कारण कोकणी माणूस या सगळा माहित असता म्हणजे माशांच्या प्रकार. यांनी दुसऱ्या माणसांका कोणाक माहित नसला तर मी तुमका आता सांगेन समजावून. तर जाऊया, चला आपण पहिल्या जागेवर.
पहिल्या जागेवर त्या खात्री जाऊ.
मग हा
म्हणजे थंय बघ आपण.
मंडळी, माझ्यासोबत अजून एक इलो हा, माझा मित्र, आणि आता तुमका निषाद दाखवता खून म्हणजे काय असता ती. तर चला तुमका सांगतोय समजावून खून म्हणजे काय. थांबा. तर ही बघा, निषादनी घेऊन इलो हा खून. तर या खुनेचो उपयोग काय तर आता तो सांगित आपल्या समजावू. सांग रे.
कुर्ल्या धरूक वापरतात ती आणि हिला दोन तोंड आहेत.
ही कुर्ल्यांक मोज, याका मोज म्हणतात, जी कुर्ल्यांसाठी वापरली जाता, कुर्ले पकडू.
ह्याला मोज बोलतात. हा.
एका दोन तोंडा होत, काय काय खून वेगळे असतात, एकच तोंड असता.
दोन तोंडात. हा. आणि खेकडे काढूचा विषय म्हणजे इथून खोलायचं एके बाजून.
हा, या खोलायचा, खोलून दाखव बाई जरा. इथून खोलायचं, इथून खोलून खेकडे पकडायचे.
म्हणजे ही कुर्ले पकडूनची एका खून म्हणतात ही. ह्याच्यात किती खेकडे बसतात तरी कुर्ले?
तरी चांगली जागा असली तर 70-85 कुर्ले बसा शकता.
म्हणजे ह्या खुनीत जर चांगली जागा असत तर कुर्ले जास्ती असतील तर त्या खुनीत 70 किंवा 85 कुर्ले या एका खुनीत बसा शकतात.
पण आपल्या तितके नाही गावले अजून ताबत.
पण नाही गावले तेवढे त्याका.
हे बघा, असं सोडलेले असतात सगळे.
हे बघा, हैसून आपण जे याच्या आतमध्ये जे कुर्ले गेलेले असतात ना, ते आपण हैसून काढायचे आणि एका आपण त्यांचा खाद्य म्हणून आतडे लावायचे कोंबड्याचे.
इथे आतडे लावायचे, आपण मासे पकडले आहेत ते पण लावायचे.
इथे मासे पण लावू शकतो आपण जे पकडले होते खुनीत आहे त्या. मंडळी, आता तुम्ही बघितलाच असतालाच आपल्या कशा प्रकारे मासे गावले ते. निषादनी पकडले नसतील ते तुमका सगळी इन्फॉर्मेशन मी डिटेल दिलंय. तर फक्त एवढाच करा, ह्यो जर व्हिडिओ आवडलो असत तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आपण भेटूया एक सुंदर अशा दुसऱ्या व्लॉगमध्ये Kokan Ek Swarg या यूट्यूब चॅनलच्या. तर सर जय महाराष्ट्र, धन्यवाद.